भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी महाराष्ट्र पोलिसांनी अटक केलेल्या पाच कार्यकर्त्यांसंदर्भात हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, त्वरित सुटकेची मागणी फेटाळली. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्वागत. या कारवाईमागे कोणतंही कारस्थान नसल्याचं न्यायालयाच्या या निर्णयावरून सिद्ध झाल्याचं फडणवीस यांचं निवेदन. केरळमधल्या सबरीमला इथल्या अय्यप्पा मंदिरात आता महिलांच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा. बंदी राज्यघटनेच्या तत्वांचं उल्लंघन करणारी असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. सर्जिकल स्ट्राईकला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं देशभरात आजपासून तीन दिवस पराक्रम पर्वाचं आयोजन. राज्य शासनाच्या वतीनं देण्यात येणारा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार यंदा ज्येष्ठ संगीतकार राम लक्ष्मण उर्फ विजय पाटील यांना जाहीर. सांगलीतल्या कुरळप इथं मिनाई आश्रमशाळेत पाच मुलींच्या लैंगिक छळाचा प्रकार उघडकीला आल्यानंतर शाळेची मान्यता रद्द, संशयितांना पोलीस कोठडी, चौदा कर्मचारी निलंबित. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत बांगलादेश यांच्यात अंतिम लढत. प्रथम फलंदाजीसाठी उतरलेल्या बांगलादेशच्या खेळाडूंची दमदार सलामी. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. कोरेगाव भीमा हिंसाचार प्रकरणी पाच कार्यकर्त्यांना महाराष्ट्र पोलिसांनी केलेल्या अटकेसंदर्भात हस्तक्षेप करायला आज सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. तसंच अटकेप्रकरणी एसआयटी अर्थात विशेष तपास पथकाकडून चौकशी करण्याची मागणी देखील सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालच्या तीन न्यायाधीशांच्या पीठानं या कार्यकर्त्यांच्या त्वरित सुटकेची मागणी करणारी याचिका फेटाळली. या कार्यकर्त्यांची स्थानबद्धता चार आठवडे कायम राहील असं न्यायालयानं स्पष्ट केलं. इतिहासकार रोमिला थापर आणि इतरांनी या याचिका दाखल केल्या होत्या. या कार्यकर्त्यांची सुटका होणार कुठल्या तपास संस्थेनं चौकशी करायची याची निवड आरोपी करू शकत नाहीत. तसंच ही कारवाई केवळ राजकीय मतभेदातून करण्यात आलेली नाही असंही न्यायालयानं म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. राज्य पोलिसांच्या कारवाईमागे कोणतंही कारस्थान नसल्याचं न्यायालयाच्या निर्णयावरून सिद्ध झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
शहरी माओवादाच्या विरुद्ध पुणे पोलिसांनी जी कारवाई केली होती त्यावर आज सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केलाय. ज्या गोष्टी सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेल्या आहेत त्यातनं पुणे पोलीसनी जो काही स्टँड घेतला होता तो पूर्णपणे योग्य होता हे आता अधोरेखित होत आहे. विशेषतः ही कुठली राजकीय कॉन्स्पिरसी नाही, हा कुठलाही विरोधी आवाज दाबण्याचा प्रयत्न नाही आणि पोलिसांनी कुठल्या तरी दुर्भावनेने हे काम केलं आहे हे देखील यातनं कुठेही प्रूव्ह होत नाही. या तिन्ही गोष्टी अतिशय स्पष्टपणे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने अधोरेखित केल्या आहेत.
देशाविरुद्ध रचलं जाणारं मोठं षडयंत्र पोलिसांनी उघडकीला आणलं आहे. पंतप्रधानांच्या हत्येचा कट होता, समाजात फूट पाडून असंतोष निर्माण करण्याचा कट उघड झालाय.
आणि आता ही जी कॉन्स्पिरसी आहे ही भीमा कोरेगावच्या पलीकडची आहे.
याविरुद्ध सबळ पुरावे आमच्याकडे असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
भीमा कोरेगाव ही एक केस आहे, त्याच्यामध्ये जे एव्हिडन्सेस सापडत गेलेले आहेत त्यातनं अनेक केसेस बाहेर येत आहेत. कशा प्रकारे अनेक वर्षापासून ही मंडळी कॉन्स्पायर करत होती देशाच्या विरुद्ध हे लक्षात येत आहे.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर तरी राजकीय पक्ष अटक केलेल्यांची बाजू घेणार नाहीत अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली.
कोणाची भूमिका काय आहे हे महत्वाचं नाही आहे, माननीय सर्वोच्च न्यायालयाची भूमिका काय आहे ती महत्वाची आहे. आणि राजकीय पक्षांना देखील माझं अतिशय स्पष्टपणे म्हणणं आहे, देशाच्या विरुद्ध षडयंत्र आहे, या देशाला अस्थिर करण्याचा प्रयत्न आहे, त्याचे सगळे एव्हिडन्सेस हे पोलिसांनी दिलेले आहेत, जे सुप्रीम कोर्टाने देखील बघितलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अशा लोकांना राजकीय हेतुपोटी जर आपण समर्थन दिलं तर नेमकं आपण कोणाला समर्थन देतोय याचा विचार केला पाहिजे. आणि मला विश्वास आहे की आता किमान सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर तरी अशा प्रकारे कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचा साथ कुठलाही राजकीय पक्ष देणार नाही आणि तरी देखील जर कोणी तो साथ दिला तर त्यांचा खरा चेहरा काय आहे तो जनतेसमोर निश्चितपणे येईल.
पोलिसांच्या कारवाईनंतर जे वातावरण निर्माण केलं गेलं त्यामुळे आपली कारवाई कोणत्याही हेतूनं प्रेरित नसल्याचं सांगण्यासाठी पोलिसांना पत्रकार परिषद घ्यावी लागली. या संदर्भात न्यायालयाचा आदेश अभ्यासला जाईल. पत्रकार परिषद घेणं चुकीचं असल्यास त्यात सुधारणा केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. केरळमधल्या सबरीमला इथल्या अय्यप्पा मंदिरात सर्व वयोगटातल्या महिलांच्या प्रवेशाचा मार्ग सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मोकळा झाला आहे. प्रार्थनास्थळी महिलांच्या प्रवेशास बंदी लिंगभेदभाव असून हिंदू महिलांच्या हक्कांचं उल्लंघन करणारी आहे असं सर्वोच्च न्यायालयानं आपल्या आजच्या निर्णयात म्हटलं आहे.
सरन्यायाधीश दीपक मिश्रा यांच्या अध्यक्षतेखालील पाच पाच न्यायाधीशांच्या घटनापीठानं चार विरुद्ध एक अशा मतानं हा निर्णय दिला. दहा ते पन्नास वयोगटातल्या महिलांवर अशा प्रकारची बंदी घटनेतल्या तत्वांचं उल्लंघन करणारी आहे. प्रार्थनेचा हक्क सर्वांना असून लिंगाधारे त्यात भेदभाव करता येणार नाही असं न्यायालयानं सांगितलं. न्यायमूर्ती इंदू मल्होत्रा यांनी मात्र सतीसारख्या सामाजिक कुप्रथांचा अपवाद वगळता कुठल्या धार्मिक प्रथा बंद कराव्यात हे न्यायालयाने ठरवू नये असं मत व्यक्त केलं. सुरक्षा दलातल्या जवानांचं साहस, शौर्य, पराक्रम आणि बलिदानाला अभिवादन करण्यासाठी देशभरात आजपासून तीन दिवस पराक्रम पर्व साजरं करण्यात येत आहे. सर्जिकल स्ट्राईकला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. नवी दिल्लीतील इंडिया गेटजवळ मुख्य कार्यक्रम होत असून संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. भारत दहशतवाद सहन करणार नाही हे सर्जिकल स्ट्राईकनं दाखवून दिलं असं सीतारामन यांनी यावेळी सांगितलं. सर्जिकल स्ट्राईकला समर्पित शौर्य गीताच्या सीडीचं अनावरण यावेळी करण्यात आलं, तसंच ते दाखवण्यातही आलं. देशातल्या एक्कावन्न शहरांमध्ये त्रेपन्न ठिकाणी जवानांच्या शौर्याला सलाम करणारे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या कार्यक्रमात जवानांचं पराक्रम, त्यांच्या मोहिमा आणि यशोगाथांची माहिती देणाऱ्या चित्रफितीही दाखवण्यात येत आहेत. तोफा आणि छोट्या शस्त्रास्त्रांसह इतर युद्ध साहित्यांचं प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जोधपूरमध्ये जवानांसोबत पराक्रम पर्व कार्यक्रम साजरा केला. जोधपूरमध्ये पोहोचलेल्या पंतप्रधानांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी सुरक्षा दलानं पाकव्याप्त काश्मीरमध्ये जाऊन केलेल्या सर्जिकल स्ट्राईकला दोन वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्त देशभरात तीन दिवसांचा पराक्रम पर्व नावाचा कार्यक्रम होत आहे. जोधपूरमधील कोणार्क युद्ध स्मारकाला पंतप्रधानांनी अभिवादन करून श्रद्धांजली वाहिली. जवानांच्या शौर्याला आणि बलिदानाला त्यांनी सलाम केला. जवानांच्या धाडस आणि पराक्रमाबाबत पंतप्रधानांनी आपलं मनोगत स्मरणिकेत नोंदवलं. यावेळी सैन्य दलाच्या प्रदर्शनाचीही त्यांनी पाहणी केली. त्यात रणगाडे, सैन्य दलाची विविध शस्त्रास्त्र ठेवण्यात आली असून तिथं असलेल्या लष्कराच्या संदेश फलकावरही त्यांनी स्वाक्षरी केली.
उरी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी आणि आपली ताकद दाखवण्याच्या इराद्यानं भारतीय सैनिकांनी केलेल्या सर्जिकल स्ट्राईकला आज दोन वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं लष्करात कार्यरत असलेल्या कुटुंबियांच्या भावना जाणून घेऊयात.
उद्ध्वस्त केले होते. त्यावेळेला सगळ्यांनी असं म्हटलं की तुम्ही म्यानमारमध्ये तर हे केलं, परंतु तुम्ही हे पाकिस्तानच्या बरोबर हे करू शकत नाही, कारण त्यांच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत. परंतु या सर्जिकल स्ट्राईकने आपण हे सिद्ध करून दाखवलं की न्यूक्लिअर वेपन्स असो की नसो, तरी पण आपण त्यांच्यावरती प्रतिहल्ला हा करू शकतो. त्याकरता हे फार चांगलं होतं.
भारतीय सैनिकमध्ये पाकिस्तानमध्ये घुसून अतिरेक्यांनी मारलं, त्याचा फार मला अभिमान आहे. माझाही मुलगा सैन्यामध्ये आहे, पती बी सैन्यामध्ये होते, त्याचा फार मला अभिमान आहे.
सर्जिकल स्ट्राईक म्हणाल तर पहिल्यांदा आपली नेहमी डिफेन्सिव्ह भूमिका असायची आणि नंतर सर्जिकल स्ट्राईक झाला त्याच्यानंतर ऑफेन्सिव्ह हे झाली भूमिका आणि त्यामुळे एक आमच्या सैनिकांच्या मनात सुद्धा मोराल हाय झाला की येस, आपलं गव्हर्नमेंट आपल्या मागे उभं आहे.
सर्जिकल स्ट्राईकला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पुण्यातल्या गोळीबार मैदानावर आजपासून प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. भारतीय लष्करात वापरलं जाणारं युद्ध साहित्य, विविध तोफा आणि बंदुका या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. दोन दिवस हे प्रदर्शन सुरू राहणार असून नागरिक मोठ्या संख्येनं प्रदर्शन पाहण्यासाठी गर्दी करत आहेत. जागतिक शांतता, मानवता, क्षेत्रीय एकता, स्थिरता यांना दहशतवादापासून मोठा धोका असल्याचं सांगत परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी सार्क मंत्र्यांच्या बैठकीत दहशतवादाच्या मुद्द्याकडे जगाचं लक्ष वेधलं. हा धोका योग्य वेळी रोखणं गरजेचं असून दहशतवादाला प्रोत्साहन देण्याच्याच विरोधात एकजुटीनं उभं राहण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. क्षेत्रीय सहकार्य, आर्थिक विकास आणि संपन्नतेसाठी जागतिक शांतता आणि सुरक्षितता असणं गरजेचं आहे. त्यासाठी दहशतवादाचा बिमोड करण्याला प्राधान्य देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. बैठकीपूर्वी स्वराज यांनी I B S आणि ब्रिक्सच्या परराष्ट्रमंत्र्यांशी चर्चा केली. जपानच्या परराष्ट्रमंत्र्यांशी चर्चा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जपान दौऱ्याबाबत आणि द्विपक्षीय संबंध दृढ करण्याबाबत चर्चा केली. सिरियाच्या पंत परराष्ट्रमंत्र्यांची भेट घेऊन स्वराज यांनी त्यांच्याशी द्विपक्षीय चर्चा केली.
सांगलीतल्या कुरळप इथं मिनाई आश्रमशाळेत मुलींच्या लैंगिक छळाचा प्रकार उघडकीला आल्यानंतर शाळेची मान्यता रद्द करण्यात आली आहे. मुलींची अवस्था इतर आश्रमशाळेत करण्यात आली आहे, तर शाळेतल्या सर्व चौदा कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आहे. तसंच दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश आर बी रोटे यांनी संशयित आरोपी अरविंद पवारला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कुरळप इथल्या आदिवासी आश्रमशाळेत पाच अल्पवयीन मुलींवर झालेल्या कथित लैंगिक अत्याचार प्रकरणी या शाळेचा संचालक अरविंद पवार याला पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आश्रमशाळेतल्या पाच मुलींवर लैंगिक अत्याचार झाले, तर तीन मुलींवर अत्याचार करण्याचा प्रयत्न झाला. पीडित मुलींनी निनावी पत्राद्वारे पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यावर हे प्रकरण उघडकीला आलं. या आश्रमशाळेत गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रकार सुरू होते. मात्र दोन दिवसांपूर्वी पोलीस उपनिरीक्षक पल्लवी चव्हाण यांनी निनावी पत्र आल्यावर उपविभागीय अधिकारी किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई सुरू केली. या संदर्भात अधिक तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. संगीत क्षेत्रातल्या योगदानाबद्दल राज्य शासनातर्फे दिला जाणारा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार यावर्षी ज्येष्ठ संगीतकार राम लक्ष्मण उर्फ विजय पाटील यांना घोषित करण्यात आला आहे. सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली. दरवर्षी राज्य शासनातर्फे गायन आणि संगीत क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या कलाकाराला या पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. पाच लाख रुपये रोख, मानपत्र, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप असून राम लक्ष्मण यांना हा पुरस्कार घोषित झाल्याबद्दल विनोद तावडे यांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे. राम लक्ष्मण यांनी अनेक हिंदी चित्रपटांसाठी संगीत दिलं आहे. त्यांना फिल्मफेअरचा सर्वोत्तम संगीत दिग्दर्शक या पुरस्कारासह अनेक पुरस्कार मिळाले आहेत. त्यांनी संगीतबद्ध केलेली अनेक गाणी आजही रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. गानसम्राज्ञी लता मंगेशकर यांचा आज जन्मदिवस असून गायिका म्हणून चित्रपटसृष्टीतील त्यांची कारकीर्द वयाच्या अवघ्या तेराव्या वर्षी एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झाली. तेव्हापासून आपल्या अमिट सुरांनी त्यांनी जगभरातल्या रसिकांच्या हृदयावर अधिराज्य गाजव गाजवलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व क्षेत्रातल्या मान्यवरांकडून लता दिदींवर आज शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. वस्तू आणि सेवा कर भरणाऱ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून ही संख्या चौऱ्याहत्तर लाखांवरून शहाण्णव लाखांवर पोहोचली आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. वस्तू आणि सेवा कर परिषदेची तिसावी बैठक आज नवी दिल्लीत जेटली यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. आजच्या बैठकीत राज्यांच्या महसुली उत्पन्नावर भर देण्यात आला. चालू वित्त वर्षातल्या एप्रिल ते ऑगस्ट या कालावधीत महसुली तूट कमी झाली महसुली तूट कमी झाली असून ती सोळावर सोळावरून तेरा टक्क्यांवर आल्याचं त्यांनी सांगितलं.
महसुली तूट असलेल्या राज्यांमध्ये परिषदेच्या सचिवांनी भेट देऊन तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आणि महसुली तुटीची कारणं जाणून घेतली असल्याचं त्यांनी सांगितलं. ईशान्येकडील राज्यांच्या महसुलात वाढ झाली असून ही वाढ उत्साहवर्धक आहे असं ते म्हणाले. वस्तू आणि सेवा करावर अतिरिक्त उपकर लावण्याची केरळची मागणी होती. त्यांच्या या मागणीवर विचार करण्यासाठी सात मंत्र्यांचा संघ तयार करण्याचा निर्णय घेतला असल्याचं सांगत केरळला लवकरच उर्वरित निधी उपलब्ध केला जाईल असंही जेटली यांनी सांगितलं. हवाई दलाच्या शहाऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त नाशिकमधल्या ओझार मिग हवाई तळाची पाहणी आज हवाई तळाचे प्रमुख एअर कमांडर समीर बोराडे यांनी केली. मिग आणि सुखोई लढाऊ विमानांबद्दल यावेळी प्रसारमाध्यमांना माहिती देण्यात आली. सुखोई एकोणतीस आणि मिग तीस या विमानांची दुरुस्ती आणि देखभाल ओझर विमानतळावर केली जाते. या तळाला I S O मानांकन प्राप्त झालं असून यातून स्थानिक उद्योजकांनाही काम दिलं जात आहे. स्वदेशी तंत्रज्ञानाचा अवलंब केंद्रावर केला जात आहे. सर्जिकल स्ट्राईकला दोन वर्ष पूर्ण झाल्याबद्दल बोराडे यांनी जवानांना शुभेच्छा दिल्या. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेची अंतिम लढत भारत आणि बांगलादेश यांच्यात दुबई इथं सुरू आहे. बांगलादेशची सुरुवात चांगली झाली असून त्यांची धावसंख्या एकशे वीस असताना केदार जाधवनं मिराजला बत्तीस धावांवर बाद केलं. हवामान. राज्यात छत्तीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आजपासून तीस सप्टेंबरपर्यंत समुद्र खवळलेला राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दरम्यान नाशिकच्या पश्चिम भागात थोड्या वेळापूर्वी जोरदार पाऊस होत असून रत्नागिरीतही ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडत आहे. आता पाहूया तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस तर किमान पंचवीस अंश सेल्सिअस. नागपूर पस्तीस तेवीस, पुणे चौतीस बावीस, औरंगाबाद चौतीस एकवीस, नाशिक तेहतीस वीस, कोल्हापूर बत्तीस तेवीस, रत्नागिरी एकतीस चोवीस, सोलापूर पस्तीस तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस तर किमान बावीस अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी महाराष्ट्र पोलिसांनी अटक केलेल्या पाच कार्यकर्त्यांसंदर्भात हस्तक्षेप करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार, त्वरित सुटकेची मागणी फेटाळली. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाचं मुख्यमंत्र्यांनी केलं स्वागत. या कारवाईमागे कोणतंही कारस्थान नसल्याचं न्यायालयाच्या या निर्णयावरून सिद्ध झाल्याचं फडणवीस यांचं निवेदन. केरळमधल्या सबरीमला इथल्या अय्यप्पा मंदिरात आता महिलांच्या प्रवेशाचा मार्ग मोकळा, बंदी राज्यघटनेच्या तत्वांचं उल्लंघन करणारी असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय.
सर्जिकल स्ट्राईकला दोन वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं देशभरात आजपासून तीन दिवस पराक्रम पर्वाचं आयोजन. राज्य शासनाच्या वतीनं देण्यात येणारा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार यंदा ज्येष्ठ संगीतकार राम लक्ष्मण उर्फ विजय पाटील यांना जाहीर. सांगलीतल्या कुरळप इथं मिनाई आश्रमशाळेत पाच मुलींच्या लैंगिक छळाचा प्रकार उघडकीला आल्यानंतर शाळेची मान्यता रद्द, संशयितांना पोलीस कोठडी, चौदा कर्मचारी निलंबित. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत बांगलादेश यांच्यात अंतिम लढत. प्रथम फलंदाजीसाठी उतरलेल्या बांगलादेशच्या खेळाडूंची दमदार सलामी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पाकिस्तानच्या कुरापती आणि दहशतवादी कारवायांना चोख उत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य दलानं धडक कारवाई करत अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या मध्यरात्री पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून सर्जिकल स्ट्राईक केला होता. या घटनेला आज दोन वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं सर्जिकल स्ट्राईकची कारणं, त्याचे परिणाम याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी निवृत्त ब्रिगेडियर विद्याधर गोळे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.